1995ला 11वीचा अभ्यास झालेला होता, 12वीत प्रवेश घेतला आणि खूप अभ्यास करायचा होता, डॉक्टर व्हायचं होतं. अशाच परिस्थितीमध्ये आमचे आचार्य सर यांनी एक बातमी आणली की सोमनाथला बाबा आमटे यांच्या आनंदवन प्रकल्पाचं एक श्रमसंस्कार शिबिर युवकांसाठी ठेवलेलं आहे आणि यामध्ये तुम्ही सहभागी व्हा असं त्यांनी आमच्या कॉलेजमधल्या मुलांना आवाहन केलं. मी ठरवलं की आपल्याला जायचं आहे सोमनाथला. 12वीचं वर्ष सुरू झाल्यामुळे अर्थातच घरच्यांचा विरोध झाला, पण त्यांना त्यांच्याशी भांडण करून किंवा त्यांना हे करून मी सांगितलं, आग्रह करून मी सांगितलं की मला जायचंयच. आणि दोन मित्रांना घेऊन मी चंद्रपूर जिल्ह्यातल्या मूल येथे असणारा सोमनाथ प्रकल्प श्रद्धेय बाबा आमटेंचा यांच्या प्रकल्पात गेलो आणि ते 8 दिवस त्या शिबिरानं जे काही शिकवलं, बाबांचा सहवास, वेगवेगळ्या वक्त्यांचा सहवास आणि बाबांनी उभं केलेलं प्रचंड काम बघून मला वाटलं की आपण स्वतःसाठी जगण्यापेक्षा इतरांसाठी जगायला पाहिजे. पर्यटक म्हणून या आणि परिवर्तक म्हणून जा या बाबांच्या वाक्यानं मनावर अक्षरशः गारूड केलं. मी परत आलो. विचारांचं वादळ मनामध्ये सुरू झालं होतं. 12वीचं ते वर्ष होतं. परिणाम व्हायचे ते झाले. 12वीचा निकाल माझ्या विरोधात गेला. मी नापास झालो. घरच्यांबरोबर संघर्ष सुरू झाला. घर सोडावं लागलं. बीडमध्ये आलो. एका वर्तमानपत्रामध्ये तात्पुरत्या स्वरूपाची नोकरी धरली. वेगवेगळ्या वर्तमानपत्रातून आमच्या बीड जिल्ह्यातले प्रश्न समजायला लागले. बीड जिल्ह्यातले प्रश्न म्हणजे महाराष्ट्रातला हा छोटा राजस्थानच. कायम पावसाचं दुर्भिक्ष, दुष्काळग्रस्त परिस्थिती, म्हणजे मुंबईत एक जो पाऊस पडतो ना तो आमच्या बीड उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तो वर्षभर पडतो आणि दर 2-3 वर्षांनी दुष्काळ ठरलेलाच. याच्यामुळे स्थलांतर, अनेक प्रश्न. मग ठरवलं याचा सगळ्यात जास्त जर परिणाम कुणावर होत असेल तर या मुलांवरती होतो. ऊसतोड कामगार असतील त्यांच्या मुलांवरती होतो. मग अनाथ वंचित मुलांसाठी आपण शांतिवन उभं करायचं आणि शांतिवनच्या माध्यमातून आपण काम करायचं. 2000ला लग्न झालं आणि लग्न झाल्याच्या नंतर पहिल्या 6 महिन्यात 27 नोव्हेंबर 2000ला आम्ही स्वतःची जमीन आईवडिलांकडून संघर्ष करून ताब्यात घेतली आणि तिथे एक 5 पत्र्याचं शेड मारून शांतिवन या मुलांच्या प्रकल्पाची सुरुवात केली. गोड गोजिऱ्या छोट्या छोट्या फुलांचं एक गाव वसलं, त्याचं नाव शांतिवन. मित्र हो, ऊसतोड कामगार हे वेगवेगळे क्षेत्र, वेगवेगळ्या प्रदेशात ऊस तोडण्यासाठी जातात. वरवरती एक जरी हे दिसत असलं तरी मध्यंतरी खूप त्यांचे त्यात अनेक प्रश्न दडलेले असतात. आमचा सुशेन सानप हा ऊसतोड कामगार जेव्हा कारखान्यावरती गेला आणि कारखान्यावरती गेल्याच्या नंतर मुकादमाची बऱ्याच दिवसाची उचल त्याच्याकडे फिरत होती. उचल फिरत असताना कर्जबाजारी झालेला, उचल पुन्हा पुन्हा देत नाही, कामातूनही फिटत नाही, बाकी काही त्याचे व्यवहार अडकलेले. त्याला एक दिवशी मुकादमाने सांगितलं की तू ये, आपण तुला एक बैलजोडी घेऊन देऊ. हा गेला मुकादमाकडे. भाग्यश्री म्हणून त्याची बायको, तिला सांगितलं मी मुकादमाकडे जाऊन येतो म्हणून. आणि गेल्याच्या नंतर परत 8-10 दिवस आलाच नाही. हिनं शोधाशोध केली, कुठे त्याचा पत्ता लागेना. पोलिसात एक फिर्याद दिली आणि पोलिसात फिर्याद दिल्याच्या नंतर तरीसुद्धा पोलिसांनी शोध घेऊनही काही समजत नव्हतं. मग गावाच्या शेजारी एक तलाव, त्या तलावामध्ये मुंडकं नसलेलं एक धड टाकलेलं कुणीतरी पोलिसांना सांगितलं. पोलिसांनी भाग्यश्रीला बोलावून घेतलं आणि विचारलं, बघ हाच तुझा नवरा का? भाग्यश्रीनं टाहो फोडला आणि म्हटले हाच माझा नवरा, पण याचं मुंडकं दिसत नव्हतं. त्याचा घात झाला होता. त्याच्यानंतर जी परिस्थिती त्या कुटुंबावर उद्भवली, भाग्यश्री, तिची 2 मुलं, आभाळ हरवलेलं त्यांचं, त्या मुलांना भाग्यश्रीला घेऊन आम्ही शांतिवनात आलो आणि तिथे आता त्यांचं पुनर्वसनाचं काम सुरू. हिंजवडी म्हणून तुम्ही आत्ताच एक घटना वाचली असेल. ऊसतोड कामगार कारखान्यावरती कोप्या टाकून राहत होते. शिक्षण तर घेतच नाही, चालतच नाही, होतच नाही. पण अशाही परिस्थितीत 2 छोट्या छोट्या मुली आम्हाला शिकायचंच म्हणून हट्ट करत कारखान्यापासून 2 किलोमीटर दूर असणाऱ्या शाळेत जात होत्या. शाळेत जात असताना कारखान्याच्याच काही कर्मचाऱ्यांच्या मुलांनी या चिमुरड्यावर नजर ठेवली. जाण्यात आणि येण्यात बरंचसं अंतर होतं, निर्मनुष्य वस्ती होती, आजूबाजूने बाभळीचं जंगल वाढलेलं होतं. आणि एक दिवशी शाळेतून परत येत असताना 4-5 या कामगारांच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांनी या 2 कोवळ्या चिमुरड्या मुलींची शिकार केली. त्यांना त्या बाभळीमध्ये घेऊन त्यांच्यावर पाशवी अत्याचार केले. त्या वेदना सहन न झाल्यामुळे दुसऱ्या दिवशी त्यातील एक मुलगी मरण पावली आणि दुसऱ्या मुलीवर प्रचंड मानसिक त्रास झाला, प्रचंड मानसिक परिणाम झाला. त्याही मुलींना आम्ही आता शांतिवनमध्ये तिथे त्यांना शिकवतो. अशा अनेक गोष्टी, जशी आमची पूजा तिच्याही वडिलांची गोष्ट वेगळीच, आमची स्नेहल तिच्याही वडिलांची गोष्ट वेगळीच. अशा कितीतरी गोष्टी ऊसतोड कामगारांच्या बाबतीत घडतात. घात, अपघात, लैंगिक शोषण आणि यातून वाचलेली मुलं आम्ही शांतिवनमध्ये आणतो आणि त्यांना शिकवतो. आम्ही पुढे जाऊन आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांसाठी काम सुरू केलं. आत्महत्या हा विषय किंवा त्या घटनेचा एक तासात दीड तासात घडण्यापुरता मर्यादित नसतो. त्याला पाठीमागच्या 5 वर्षाचा, 4-5 वर्षाचा घटनाक्रम त्याला कारणीभूत असतो. पाण्याचं दुर्भिक्ष असणारं आमचा प्रदेश, त्यात कमी पडणारा पाऊस आणि त्या पावसावर पिकणारी शेती ही फार काही उत्पन्न देत नाही. आणि मग कर्जाऊपणा, कर्ज घेतलेलं ते फेडता येत नाही आणि मग न फेडता आल्यामुळे पुन्हा डिप्रेशन, डिप्रेशनमधून पुन्हा व्यसनाच्या आहारी जाणं आणि या व्यसनाच्या आहारी गेल्याच्या नंतर कुणाचे तरी पैसे वेळेवर दिले जात नाहीत, कुणाचं मुलीच्या लग्नाला पैसे मिळत नाहीत, शिक्षणाला पैसे मिळत नाहीत. मग यातून आमचा हा शेतकरी आत्महत्या करतो आणि मग त्याच्या कुटुंबावर ज्या अवस्था येतात अशी आमची पूजा, पूजाचे वडील भयंकर कर्जबाजारी झालेले. कर्जबाजारी झाल्याच्या नंतर रोज लोक पैसे मागण्यासाठी यायचे, पैसे द्यायला असायचे नाही, लोक फडफड बोलून परत जायचे. 1-1.5 एकर जमीन तीही पिकायची नाही. आणि मग काय करावं काय करावं, रोजचाच हा मानसिक त्रास, अपमान सहन करण्यापेक्षा एक दिवशी त्यांनी ठरवलं, बायकोला आणि मुलांना सांगितलं की तुम्ही शेजारच्या गावात यात्रा आहे, त्या यात्रेला जाऊन या. बायको आणि मुलं वडील सांगतायत म्हणून गेली. संध्याकाळी परत आले, शोधाशोध सगळीकडे करत होते, वडील सापडत नव्हते. गावात सगळ्याकडे कळवलं, नातेवाईकांकडे शोध घेतला, कुठेच सापडले नाही. मग दुसऱ्या दिवशी सकाळी आजूबाजूच्या विहिरी, झाडं तपासायला सुरुवात केली आणि घराच्या जवळची एक विहीर, त्याच्यामध्ये हातपाय बांधून उडी टाकलेला आणि वर तरंगलेला पूजाच्या वडिलांचा मृतदेह तरंगताना दिसला. या माणसानं आत्महत्या अशी केली की त्याला पोहता येत होतं आणि पोहता येत असल्यामुळे आपण जर उडी टाकली तर पोहून आपण विहिरीच्या पुन्हा बाहेर येऊ हे लक्षात आल्यामुळे यांनी स्वतःचे हातपाय बांधले आणि हातपाय बांधून उडी टाकून स्वतःच्या जगण्यातला पूर्णविराम दिला. ही पूजा वडिलांच्या निधनानंतर पुढे काय आयुष्य अंधार सगळा, त्या पूजाला आम्ही घेऊन आलो. तिचं शिक्षण पुढे सुरू केलं. आज पूजा BSc कॉम्प्युटरचं शिक्षण घेऊन ती स्वतःच्या पायावरती उभी राहिली.
आई बरोबर आजोळी जात असताना एक पाचवीत शिकणारी मुलगी बसमध्ये बसते, स्नेहल तिचं नाव, आईवडील ऊसतोड कामगार, शेतकरी असणारे. बसमध्ये बसून आजोळी जात असताना एक विशिष्ट पोशाख घातलेली बाई तिला दिसते. आईला विचारते, आई ही कोण ग? आई म्हणते, बाळा ही नर्स आहे. नर्स म्हणजे काय? आईनं सांगितलं, ही दवाखान्यात पेशंटची सेवा करते, इंजेक्शन देते, गोळ्या देते, औषधं देते. तुला व्हायचंय का अशी नर्स? ते म्हटले हो. मग याच्यासाठी काय करावं लागतं? आईनं सांगितलं, शिकावं लागतं. ही म्हटली, मी शिकेल, पण तू शिकवशील ना मला? आई म्हटली, हो शिकवील. मग ते शेजारच्या सुनीताचं तर लगेच लग्न केलं सातवीत असतानाच, माझं तर लग्न नाही ना करणार तू? आईनं तिची समजूत घातली आणि सांगितलं, नाही तुला मी शिकवेल म्हणून. दहावीपर्यंत स्नेहल आल्याच्या नंतर तिथेही हाच विषय आला की स्नेहलचं लग्न करून टाका. नातेवाईकांचा त्यात आग्रह, घरच्यांचा आग्रह. स्नेहलनं लग्न करायला नकार दिला. शांतिवन तिच्या पाठीशी उभं राहिलं. शांतिवननं स्नेहलला शिकवलं. स्नेहल दहावी झाली, 11वी झाली, 12वी झाली. प्रचंड अभ्यास केला, प्रचंड मेहनत केली आणि पाचवीच्या वर्गात बसमध्ये आईबरोबर प्रवास करत असणारी स्नेहल, तिने जे नर्स होण्याचं स्वप्न पाहिलं होतं, तिने तिच्या स्वतःच्या मेहनतीच्या आणि शांतिवनच्या पाठिंब्याच्या जोरावरती तिने 12वीच्या नीट परीक्षेत इतके मोठे मार्क्स मिळवले की नर्स होण्याचं स्वप्न पाहणारी स्नेहल आज MBBSच्या द्वितीय वर्षाला आहे. आमची 9 मुलं आज MBBS करतायत. कितीतरी मुली स्वतःच्या पायावरती उभ्या राहतात. शेवगावच्या बसस्टँडवरती फिरत असताना मी आणि आमचे भगवान भांगे एक सैरावैरा भटकणारी एक बाई दिसली. अशा महिला दिसल्या की आमची नजर लगेच त्यांच्यावरती जाते आणि जवळ जाऊन ओळख काढणं, विचारपूस करणं, मनात शिरून घरची परिस्थिती ऐकून घेणं हे माझं, आमच्या कार्यकर्त्यांचं, कावेरीचं, सगळ्यांचंच एक स्वभाव बनून गेलेला आहे. तिला विचारलं, ताई कुठल्या आहेत? त्यांनी सांगितलं अहमदनगरची, पुन्हा सांगितलं औरंगाबादची. म्हटलं कशासाठी इथे फिरताय? गाडी चुकली, हातात पिशवी. म्हटलं गाडी अशी कशी काय चुकली? मग जेव्हा आम्ही तिच्या खोलवर गेल्याच्या नंतर तिनं बाजूला घेऊन तिची स्वतःची सगळी परिस्थिती सांगितली. पतीचं निधन झालेलं होतं असं तिनं सांगितलं, पण सगळं काल्पनिक असतं. 2 मुलीत म्हणून तिने सांगितलं. मुली काय करतायत? काही नाही, इकडे तिकडे फिरतायत, मी घरी गेल्याच्या नंतर मिळेल ते खाऊन झोपतायत.
आम्ही तिला खरा पत्ता विचारला, औरंगाबादला आलोत आणि औरंगाबादला आल्याच्या नंतर त्या दोन मुली घेऊन आम्ही शांतिवनला गेलोत. वयावर आधारित त्यांना प्रवेश दिला. एकीला दिला सातवीला आणि एकीला दिला चौथीला. अबकड न येणाऱ्या मुलींना आमच्या कार्यकर्त्यांनी शिकवलं, त्या शिकल्या, जिद्दी होत्या. दहावी झाली, दहावी झाल्याच्या नंतर इतके चांगले मार्क्स मोठ्या मुलीला पडले की तिचा पुण्यातील आपटे स्कूलला नंबर लागला. विद्यार्थी सहाय्यक समिती पुण्याच्या तिनं तिला सांभाळण्यासाठी दत्तक घेतलं आणि आपटे स्कूलमधून या मुलीनं आज टूर्स अँड ट्रॅव्हलिंगचा कोर्स कंप्लीट केला आणि ती स्वतःच्या पायावरती ती उभी राहिली. आमची प्रिया हृदयनाथ मंगेशकर रुग्णालयात आता नर्स BSc nursing करून ती तिथे स्वतःचा पायावरती उभी राहिली. हे सगळं करत असताना, यशाच्या अपयशाच्या कथा सांगत असताना, गोड साखरेच्या पाठीमागची कडू कहाणी सांगत असताना, जी आपण साखर खातो ना गोड, ती गोड असते, खाताना चहात ती गोड लागते, पण त्याच्या पाठीमागे दडलेली जी कडू कहाणी, ती कडू कहाणी इतकी असते की एकट्या बीड जिल्ह्यामधून 6.5 लाख ऊसतोड कामगार दरवर्षी वर्षातले 6 ते 7 महिने पश्चिम महाराष्ट्रात, कर्नाटकात, गुजरातमध्ये ऊस तोडण्यासाठी जातात आणि त्यांच्या 70 ते 80 हजार 6 ते 14 वयोगटातील मुलांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं. हे आमच्या आपल्या बीड जिल्ह्यातलं, उस्मानाबाद जिल्ह्यातलं दुर्दैव आहे. हे सगळं यशाचे पाडे वाचत असताना अपयशाचाही पाडा वाचला पाहिजे, पण तो वाचताना तो यशावर मात करील या पद्धतीने नको वाचायला, म्हणून त्या अपयशाच्या कथा लपून ठेवल्या जातात. परंतु सगळंच काही यश येत नसतं, सगळ्याच काही यशाने भरलेला प्रवास नसतो. अपयश पण त्याला कधी कधी हे ठरत चालतं. आणि अशीच आमची एक मुलगी तमाशा कलावंतांची जेव्हा आम्ही घेऊन येतो, तिला 10वीपर्यंत शिकवतो आणि 10वीपर्यंत शिकवल्याच्या नंतर तिची आई, तिची मावशी तिला फूस लावते आणि फूस लावून पुन्हा परत घेऊन जाते. तेव्हा मात्र तिला पाहिल्याच्या नंतर मनाला इतकं वाईट वाटतं की इतकं सगळं आयुष्य समर्पित केल्यावर सुद्धा अपयश कधी कधी येतं आणि ते मनाला इतकं खचून जाणार असतं. पण जेव्हा ही मुलं पुढे जातात, जेव्हा मुलं खूप काही करून दाखवतात, त्यावेळी आपलं जीवन समर्पित केलेलं त्याचा आनंद वाटतो, अभिमान वाटतो. मित्र हो, हे सगळं जेव्हा आम्ही करत असतो तेव्हा एक वेगळे पण थोडंसं शांतिवनचं जपायला पाहिजे, म्हणून आम्ही या शांतिवन प्रकल्पामध्ये अनाथालय असं लिहित नाही, इथे वंचित मुलांचा प्रकल्प म्हणून लिहित नाही, इथे रेड लाईट एरियातील महिलांच्या मुलांचा प्रकल्प म्हणून लिहित नाही. त्याचं कारण असं की रोज संध्याकाळी 6 वाजता मुलांना व्यक्त व्हायला आम्ही एक संधी देतो आणि संधी देत असताना एक मुलगा उठून उभा राहतो आणि तो म्हणतो, काका आपल्याकडे जे वाढदिवस साजरे केले जातात त्या वाढदिवसाची खरंच गरज असते का हो? मन निरुत्तर होतं. पुन्हा तो विचारतो, सांगा ना आम्हाला गरज असते का? तर त्याला मी सांगतो की बाळ, आपल्याला त्यामुळे पैसे मिळतात, एखादं पोतं साखरेचं मिळतं, आपल्या जगण्याचा तो आधार असतो. पण तो सांगतो की काका, हे जरी खरं असलं तरी वाढदिवस साजरा करण्यासाठी जे लोक येतात ना, ते लोक कार्यक्रम घेतात आणि कार्यक्रम घेत असताना आमच्यासमोर केक कापतात आणि केक कापायचं झाल्याच्या नंतर त्यांचं भाषण सुरू होतं आणि भाषण सुरू झाल्याच्या नंतर ते काका आहेत, मामींनी तुमच्यासाठी हे सगळं केलं, तुम्ही अनाथ आहात, तुम्ही वंचित आहात, तुम्ही रेड लाईट एरियातील आहात, तुम्हाला रस्त्यावर पडलेले आहात, तुम्हाला इथून उचलून आणलं नसतं तर तुमच्या जगण्यात अर्थ काय उरला असता, असं सांगतात. हे रोज रोज अनाथपणाचा शिक्का जो आमच्या कपाळावर मारतात ना, तो आम्हाला खरंच नको वाटतो. आणि आम्ही जर तुमच्याकडे आलो तर मग अनाथ कसले, अनाथ कसे राहिलो, तुम्हीच आमचे आई वडील आहात, तर मग अनाथ आम्ही असू शकत नाही. असं जेव्हा ती मुलं म्हणतात तेव्हा अनाथालय हा शब्द इथून पुढे उच्चारायचा नाही आणि अनाथ मुलांच्या किंवा वंचित मुलांच्या वेदनेशी त्यांच्या व्यक्त होतील, वेदना व्यक्त होतील, वेदनेवर मीठ चोळलं जाईल अशा कुठल्याही खानाखुणा या प्रकल्पात भाषणाच्या माध्यमातून किंवा लिहिण्याच्या माध्यमातून व्यक्त केल्या जाणार नाहीत, याची काळजी घ्यायची ठरली. आणि त्या दिवसापासून 2007 पासून आम्ही ठरवलं की शांतिवनमध्ये कुठलाही वाढदिवस, कुठलाही स्मृतिदिन जाहीरपणे साजरा करायचा नाही आणि इथे कुठेही अनाथालय असं म्हणून या प्रकल्पाची ओळख करू द्यायची नाही. आणि म्हणून इतकी शाळा आम्ही गुणवत्ता द्यायला सुरुवात केली, इतकी गुणवत्तापूर्ण शाळा आम्ही तिथे उभी केली. सामाजिक अभिसरण ज्याला म्हणायचं त्या अभिसरणाचा एक भाग म्हणून शांतिवनमध्ये 300 मुलं जी शिकतात त्याचबरोबर परिसरातल्या 700 मुलांना आम्ही तिथे घेऊन येतो. आणि आज त्याचा परिणाम असा झाला आहे की एकाच बाकड्यावरती वेश्येची मुलगी बसून शिकत असते आणि तिच्याच शेजारी गावातल्या एखाद्या चांगल्या घरातली मुलगी किंवा त्या गावच्या सरपंचाची मुलगी सुद्धा बसून शिकत असते. हे जे सामाजिक अभिसरणाचं काम जे शांतिवननं केलं, ही एक संस्थेचं वेगळेपण दाखवणारी ही एक गोष्ट आहे.